साथियों, मैं विजयराज शेगेकर, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांति मोर्चा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती महाराष्ट्र राज्य, प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य, प्रोटान भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र राज्य, शाळा वाचवा शिक्षण वाचवा शिक्षक वाचवा या अभियानाअंतर्गत शिक्षण आरक्षण नोकरी पेन्शन हक्क याच्या खाजगीकरणाच्या विरोधात, सर्व प्रकारच्या शोषणकारी कंत्राटी भरतीच्या विरोधात विद्यार्थी, पालक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा संस्थाचालक, शेतकरी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी, पोलीस भरती तयारी करणारे तरुण, युवा, बेरोजगार व सर्वांनी एकत्र येऊन संविधानिक हक्क व अधिकार वाचवण्यासाठी हा लढा दिला पाहिजे. यासाठी मुंबई येथे राज्यस्तरीय महामेळाव्याचे आयोजन आणि नियोजन केले आहे. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजता मुंबई येथे शेवटचा पर्याय, आम्ही येणार आहोत, तुम्ही पण या. ह्या कार्यक्रमाचे महामेळाव्याचे उद्घाटक माननीय शरदचंद्रजी पवार, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, नवी दिल्ली व ह्या कार्यक्रमाची अध्यक्षता करीत आहे मूलनिवासी महानायक, भारतातील जनआंदोलनाचे प्रवर्तक मान्यवर वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा, नवी दिल्ली. मित्रांनो, ह्या महामेळाव्यामध्ये ह्या महामेळाव्याला आपण का आलं पाहिजे? ह्या देशातील सरकार, ह्या देशातील व्यवस्था, ज्या शिक्षणाची सुरुवात तथागत बुद्धांच्या काळामध्ये तक्षशिला, नालंदा ह्यासारख्या नऊ भारतामध्ये युनिव्हर्सिटीज होत्या, जगात प्रसिद्ध होत्या. त्यानंतर ते शिक्षण ह्या देशातल्या व्यवस्थेनं संपल्यानंतर सावित्रीमाई, ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला शिक्षणाचा हक्क अधिकार मिळवून दिला. शिक्षणाचा अधिकाराच्या आधी आम्ही सर्व लोक ह्या देशाच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित होतो आणि वंचित असलेल्या सर्व समाजांना शिक्षणाच्या माध्यमातून आत्ताच्या तुम्हाला जे काही मिळालं ते सर्व मिळालं. हक्क अधिकार मिळाले, मान सन्मान मिळाला, स्वाभिमान मिळाला, पत मिळाली. ह्या सर्व गोष्टी एका गोष्टीमुळे झाल्या, त्या शिक्षणामुळे. आणि ह्या देशाची व्यवस्था हे शिक्षण बंद करण्याच्या तयारीमध्ये आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी बंद केलंच आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस प्र क क्रमांक चौवेचाळीस एस डी सहा अन्वये पासष्ट तीनशे एकोणचाळीस पासष्ट हजार तीनशे एकोणचाळीस शाळांची दत्तक योजनेच्या माध्यमातून विक्री करण्याचा कट राखला असून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. विचार करा तुम्ही साथियो, पासष्ट हजार तीनशे एकोणसत्तर शाळा दत्तक देणार आणि त्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहे एकोणसाठ लाख विद्यार्थी आहे व दोन लाख बेचाळीस हजार पाचशे नऊ शिक्षक आहे. ह्या सर्व शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहेत. ह्या सर्व गोष्टीच्यासाठी, ह्याचा विरोध करण्यासाठी आपण महामेळाव्याला आलं पाहिजे. दुसरं धोरण वा वीस पटसंख्या नसलेल्या वाडी वस्तीवरील चौदा हजार सातशे त्र्याऐंशी प्राथमिक शाळा बंद करण्याचे ठरवले आहे. त्यातून एकोणतीस हजार सातशे सात शिक्षकांची नोकरी आणि एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आलेले आहे. ह्या सर्व गोष्टीसाठी आपण ह्या महामेळाव्याला आलं पाहिजे. मी राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चाचा शह अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष ह्या नात्याने ह्या अधिवेशनाला मी पण येणार आहे, तुम्ही पण या आणि आमच्या सर्व सहयोगी संघटनेचा, आमच्या सर्व राज्य पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, ह्या सर्व लोकांचा पाठिंबा आहे. आपणही आपल्या माझ्यासारखा व्हिडिओ बनवून आपण सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. एवढंच ह्या प्रसंगी थांबतो आणि परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो, चलो मुंबई चलो मुंबई, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तीन वाजता मुंबई येथे. धन्यवाद.